महाराष्ट्रातील अनेक किल्ले त्यावर असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण अवशेषासाठी प्रसिद्ध आहेत. वाई प्रांतात असलेली अशीच एक दुर्गजोडी म्हणजे कमळगड व कैंजळगड. यातील कैंजळगड किल्ला त्याच्या कड्यावर असलेल्या कातळकोरीव पायऱ्यासाठी प्रसिद्ध आहे, तर कमळगड त्यावर असलेल्या कावेच्या विहिरीसाठी प्रसिद्ध आहे. दक्षिणेकडे कृष्णा नदी व उत्तरेकडे वाळकी नदी याच्या मधील डोंगररांगेवर हा किल्ला उभा आहे. शिलाहार राजा भोज दुसरा याने हा किल्ला बांधला. शिवरायांनी इसवी सन 1670 ते 74च्या दरम्यान आदिलशाहीतील हा किल्ला जिंकून घेतला. वासोळे गावातून गडाच्या पायथ्याच्या तुपेवाडी गावाकडे जाणारी वाट आहे. येथून घनदाट झाडीतून जाणाऱ्या पूर्णपणे चढणीच्या दमछाक करणाऱ्या वाटेने सुमारे 1.5 तासात गोरखनाथाच्या मंदिराजवळ जातो. मंदिरात नाथांच्या 3 मूर्ती असून एक लाकडी मूर्ती आहे. मंदिरासमोरील उमराच्या झाडाखाली काही कोरीव मूर्ती ठेवलेली आहे. मंदिरापुढून डावीकडे किल्ल्यावर जाणारी वाट असून येथून घनदाट जंगलातील वाटेने 15 ते 20 मिनिटात आपण कमळगडाखालील माचीवर पोहोचतो. येथून प्रथमच घनदाट जंगलाने वेढलेल्या कमळगडाचा माथा व त्यावर फडकणारा भगवा झेंडा नजरेस पडतो. वाटेत रचीव दगडांची तटबंदी लागते. गडाचा दरवाजा व पायऱ्या पूर्णपणे ढासळलेल्या असून पायऱ्यांच्या ठिकाणी नव्याने लोखंडी शिडी बसवण्यात आलेली आहे. गडाच्या मध्यावर एक चौथरा असून किल्ल्यावर असलेली दुसरी वास्तू म्हणजे गडावरील विहीर. आयताकृती आकाराची सुमारे 100 फूट खोलीची विहीर कावेची किंवा गेरूची विहीर या नावाने प्रसिद्ध आहे. गडाच्या काठावरून फेरी मारताना बुरुजाचे व तटबंदीचे अवशेष पाहायला मिळतात. गडाभोवती घनदाट जंगल पसरलेले असून गडावरून केंजळगड, रायरेश्वर पठार, धोम धरण व पाचगणीपर्यंतचा परिसर नजरेस पडतो.